आमच्या घराला लाईट बिल शून्य येत आहे.
एक किलो वॅटला महिन्याला सरासरी एकशे वीस युनिट वीज तयार होते. दोन किलो वॅटला महिन्याला दोनशे चाळीस युनिट वीज तयार होते, तर तीन किलो वॅटला तीनशे साठ युनिट वीज तयार होते. महिन्याच्या घराच्या वापरापेक्षा जास्त वीज तयार होते म्हणून बिल शून्य होते. छतावर सोलर बसवण्यासाठी बँकांकडून सवलतीचे कर्जही मिळते. एकदा सोलार बसवले की पंचवीस वर्ष वीज निर्माण होते. छतावर सोलर बसवून मोफत घर उजळवा, सोबत गाडी चार्जिंग करून पेट्रोलचाही खर्च वाचवा.
माझ्या घरी सोलार लावल्यामुळे इलेक्ट्रिक बिल झिरो झालेलं आहे आणि इलेक्ट्रिक बाईकमुळे माझा पेट्रोलचा खर्चही शून्य झालेला आहे.
लाखो लोकांनी आजपर्यंत या योजनेचा लाभ उठवला आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी P M Suryaghar dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन नोंदणी करा.